So hey guys, welcome back to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. सो आत्ता मी रेडी वगैरे झालो आहे, आंघोळ वगैरे तर झालेली आहे माझी. आता फक्त टॉमला खायला द्यायचं आहे. टॉमला खायला देऊन मग आम्ही बाहेर पडतो, कारण की सकाळ सकाळ परागच आलाय. सो पराग आणि मी चाललोय बाहेर जरा जायचं सोलीला. सो गाईज, आता आम्ही चाललोय बाहेर महाबळेश्वरला. पराग आणि मी महाबळेश्वरला चाललोय गाईज आम्ही. आता दाखवतो कशावरती जातोय ते, चला. आणि आता आम्ही ह्या गाडीवरती महाबळेश्वरला चाललोय. पराग नेतोय मला. तो बोलला की काल माझ्या मम्मीचा बड्डे झाला, सो तू काय पार्टीला आला नाहीस, त्यामुळे तुला मी आज महाबळेश्वरला पार्टी देतो. त्यामुळे आम्ही आता महाबळेश्वरला पार्टीला चाललोय. गाईज, आता आम्ही फायनली पोहोचलो महाबळेश्वरला, महाबळेश्वर स्वीट मार्टला. त्या परागने मला महाबळेश्वर सांगून महाबळेश्वर स्वीट मार्टला घेऊन आलाय खायला. काय बोलाल तुम्ही सांगा मला.
पाचशे रुपये दे दे.
तू तर आंघोळ करून येतो.
हा, जीपे कर ना.
नाही, पण जिथे चालत नाही.
हा.
चालत नाही पण.
जाऊ.
चालू.
असं घ्यायचं आम्ही. सो गाईज, आता आम्ही आलो इथं
हो.
फंड मागायला आलोय, फंड. सो गाईज, आता आम्ही आलोय महाडमधलं प्रसिद्ध असा हॉटेल शुभांगी हॉटेलमध्ये आणि राखी आता आम्हा दोघांना पार्टी देते. मी आणि पराग आहे.
गरीब लोकांना खायला घालायची म्हणजे हे असतं.
तो एवढा बोलले ना ताट, जर याने पैसे नाही
बोल आता.
गरीब लोगों के लिए
दिला ना,
पैसे कोण देणार आहे पराग?
मी डायरेक्ट उठून गाडी चालू करून जाईन.
चे आधारस्तंभ श्री पराग दादा भाटे जे
काय व्हायचं ते.
पराग बिराग नाही.
इंदोरला.
आता तू एवढा बोलत गरीब लोकांना जेवायला घालणार आहे, आता जेवायला घालायचं काय? सो आता राखी आम्हाला जेवायला घालणार आहे, आताचा पण आणि संध्याकाळचा पण. काही नेहमीप्रमाणे माझी आवडती सुकट भाकरी हॉटेल शुभांगी मधली मी आज परत एकदा खायला आलोय ह्या दोन स्पॉन्सर सोबत.
स्पॉन्सर.
स्पॉन्सर मी घेऊन फिरतो. हा हा संध्याकाळचा आणि आत्ताचा पण हाच स्पॉन्सर आहे. हा फक्त आत्ताचा स्पॉन्सर मिळून घालतात मला हे खायला. गाईज, हा डोळे झाकून गाडी चालवतोय हा बघा, आणि मी त्याला सांगतोय बरोबर चालले का नाही गाडी. स्पीड ब्रेकर आलाय. डोळे उघडे. जा बघा, हा आहे ना या इथल्या लहान लहान पोरांमध्ये खेळायला आलाय बघा. हा.
ह्याला काही येत तर काय नाही अजिबात. हा बघ, इथे हे जे लोक विकर राहतात ना, त्यांची पोरं आहेत, ती खेळतायत इथं आणि हा त्यांच्यासोबत खेळतोय बघा. गाईज, आता आम्ही चाललोय बाहेर फिरायला. राकेशच्या गावाला चाललोय आम्ही. आज पोपटी लावायचा प्लॅन आहे. राकेशच्या घरातले आहेत, मी आहे आणि अजून एक मित्र आहे. सो आम्ही आता चाललोय पोपटी लावायला. सो गाईज, आता आम्ही निघालोय राकेशच्या गावाला आणि आता आम्ही जाणार, पोपटी वगैरे लावणार आणि मग रात्री येणार घरी. तो चलो. सनसेट बघा, सनसेट. आता आम्ही आलोय राकेशच्या गावाला. हे राक्याचं घर आहे आणि हा राख्या आहे. मस्तपैकी निवांत.
इकड नाही अशी.
नेम बघा आता याचा. ही बॉटल आहे इथं, हे बघा, ही बॉटल आहे. अहो, मार आज चल.
काय रे तू?
अरे, हे काय ठेवलंय?
संडासला लागली बाई.
गिफ्ट काय ठेवलंय?
गिफ्ट एक वडा लावलाय, वडा घ्यायचा लगेच.
गिफ्ट एक फुगा.
मी सुप्रिया मार मारतो बघायची.
साईड.
च्या गावात. हम्म. हा बघा, दोन हाताने जमत नाही, एक हाताने खेळतोय.
तर मला लावणार मी आज.
बोल, फक्त बाटलीचा बुज दिसतोय. हा, कडक.
सो गाईज, माझा हा पहिला ट्राय आहे आणि ती मावशी तर हेच माझ्यासाठी नथिंग आहे.
हम्म.
ठीक आहे, let's see.
Look, अरे बा मार.
इकडे चल, बाटली चल.
राकेश फॉर्म मध्ये आलेला आहे.
नाही, सम्यक हात फुसका.
है ना हिमांशू?
माय.
आ केली चालू.
ते दिसणार चालू. सो गाईज, आता आम्ही आलोय लोकांच्या वाड्यांमध्ये आणि फाटी चोरायला आहे बघा. आणि हा फा- अरे एवढीशी नाही, अरे घे अजून, अरे अजून घे ए. अरे आपण सापडू लोकांना. आम्ही फाटी चोरायला आलोय. सो गाईज, आता आम्ही लावतोय पोपटी आणि हे बघा हा मडका आहे आणि आता मडक्यामध्ये आम्ही आता पहिला भांबरूट टाकून घेतोय.
रताळी नाही याच्यामध्ये, रताळी खूप हे होते. ते पाणी
तू मार्क तुला हो राकेश.
हा भांबरूट लावतात भाऊजी.
मडकी बारकी बारकी, मोठा मडका आणून वरती.
भांबरूट टाकून झाल्याच्या नंतर वरती चिकन टाकलंय, चिकनवरती परत भांबरूट टाकलंय आणि आता भांबरूटवरती आम्ही टाकतोय शेंगा. आणि शेंगा टाकून झाल्याच्या नंतर त्याच्यावरनं टाकायचा असतो हा ओवा.
कातकरी कातकरी आता.
आणि ओवानंतर जो जाडा मीठ भेटतो बाजारात तो वरना त्या शेंगांच्या वरना जाडा मीठ टाकायचा आणि त्याच्यावरती परत भांबरूट टाकायचा आणि भांबरुटावरती परत त्याच्यावरती अंडी लावायचे, म्हणजे असा पूर्ण थर लावायचा.
ए,
आणि आता हे सगळं तीन मडक्यांमध्ये आम्ही आता सगळं सामग्री भरलेली आहे आणि आता आम्ही त्याला जाळ देण्यासाठी आम्ही सगळी लाकडं लावतोय त्याच्या बाजूने.
ए अमित, पप्पा कोयती द्या जरा.
आणि गाईज फायनली आता आपण पोपटी लावायला सुरुवात केलेली आहे. हे आता त्याच्या बाजूने आपण पेंडा टाकलं, त्याच्या आतमध्ये लाकडं आहेत, त्याच्या बाजूने पेंडा आणि पेंड्याच्या बाजूने जाळ. सो आता आपण वाट बघू हे होईपर्यंत. सो गाईज हे बघा, लोकांचा पेंडा चोरायला गेले ते, पोपटीसाठी पेंडा कमी पडला त्यामुळे पेंडा आणायला गेले ते खाली. सो गाईज आता फायनली मी घरी आलोय आणि त्याच्यानंतर आम्ही पोपटी वगैरे लावल्याच्या नंतर आम्ही ती पोपटी काढली, त्याच्यानंतर आम्ही ती पोपटी खाल्ली आणि नंतर आम्ही ते निघालो. त्यामुळे त्याच्यानंतर आम्ही काही शूट केलं नाही, जमलं नाही काही शूट करण्यासाठी. सो जास्त काही नव्हतं त्यामुळे आम्ही काही शूट केलं नाही. सो आता घरी आलोय आणि तुम्ही जी ब्लॉगमध्ये जी आम्ही जी गन फायरिंग करत होतो, जी गन आम्ही बघत तुम्ही बघितलात, ती छड्यांची गन आहे, जी त्याला काही लायसन वगैरे लागत नाहीत. आणि राकेशचे भाऊजी आर्मीमध्ये असल्यामुळे आणि राकेशचे वडील पण आर्मीमध्ये असल्यामुळे ती गन त्यांच्याकडे आहे. सो ती एकदम नॉर्मल गन आहे, त्याचा काही मोठा इश्यू वगैरे नाही आहे. सो आम्ही त्याच गनचं आम्ही प्रॅक्टिस करत होतो, नेम नेम आम्ही खेळत होतो. सो ते गन पण एवढी काही हेवी नाही आहे किंवा ती खेळण्यातली समजू शकता तुम्ही, छड्यांची साधे साधे छड्यांची ती गन होती. सो आत्ता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.